दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाड शहरासाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या करंजवन मनमाड पाणीपुरवठा योजनेच्या मुख्य पाईपलाईनमध्ये मोठा भगदाड पडल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. सध्या उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेल्या या योजनेची पाईपलाईन खेडगाव जवळील शिंदवड शिवारात फुटली असून त्यामुळे शेतकरी अशोक वाघ यांच्या द्राक्ष आणि टोमॅटो शेतीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. पाणी थेट शेतात शिरल्याने पीक पूर्णतः उद्ध्वस्त झाले. या घटनेमुळे करंजवन मनमाड पाईपलाईनच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून उद्घाटन होण्याआधीच इतका मोठा अपघात घडल्याने भविष्यात काय होईल असा सवाल आता नागरिक विचारू लागले. शेतकरी अशोक वाघ यांनी थेट मनमाड नगरपालिका आणि योजनेच्या ठेकेदाराकडे भरपाईची मागणी केली आहे. पाईपलाईन फुटल्यानंतर लाखो लिटर पाणी वाया गेले आणि टोमॅटो व द्राक्षबाग पूर्णतः पाण्याखाली गेली. हा प्रकल्प जवळपास साडेतीनशे ते चारशे कोटी रुपये खर्चून दीड वर्षात पूर्ण करण्यात आलाय, पण अद्यापही काही कामे अपूर्ण आहेत. विशेष म्हणजे योजनेचे उद्घाटन होण्याआधी या पाईपलाईनचे तीन ते चार वेळा जलपूजन करण्यात आले असून चाचण्याही पार पडल्या आहेत. तरीसुद्धा सातत्याने पाईपलाईन फुटत आहे. यामुळे संपूर्ण प्रकल्पावर संशय निर्माण झालाय. या पाईपलाईनच्या कामामुळे दिंडोरी तालुक्यातील अनेक मुख्य रस्त्यांचंही नुकसान झालंय. दुरुस्तीच्या नावाखाली अनेक ठिकाणी रस्त्यालगत मोठे खड्डे खोदून ठेवले असून ते अद्याप बुजवले गेले नाहीत. शिंदवड वडनेर रस्त्यालगत असलेले एअर वाल देखील वारंवार पाण्याची गळती करत असून त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. या खोदलेल्या खड्ड्यांमुळे अपघाताची शक्यता अधिक वाढली आहे. त्यामुळे लवकरात लवकर दुरुस्ती करून हे खड्डे बुजवावेत, अन्यथा शेतकरी वर्गाकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.